Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ही जी साधी शिलाई मशीन आहे या शिलाई मशीनचं सेटल कसं साफ करायचं आणि ते कसं खोलायचं किंवा कसं बसवायचं. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट होणार आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. काय होतंय, ज्या वेळेस आपण शिलाई करता अशा वेळेस सेटलमध्ये दोरा अडकतो आणि दोरा अडकल्यामुळे म्हणजेच एक म महत्त्वाचा असा टाईम जर निघून गेला, जर मशीनला जास्त वर्क बसलं, म्हणजे वर्क जर मशीनवरती तुम्ही जास्त जर काम केलं तर मग शटलमध्ये घाण अडकते, धूळ अडकते. अशा वेळेस तुम्हाला हे साफ करणं खूपच गरजेचं आहे. जर तुम्ही साफ नाही केला तर मग मशीन तुमची टीप देत नाही, खालची टीप बिघडते, वरची टीप बिघडते, सगळं मशीनचं जे सिस्टीम आहे किंवा काम आहे ते सगळंच बंद पडतं. ठीक आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. हे शटल कसं खोलायचं, कसं बसवायचं, कसं साफ करायचं आणि याला ऑइलिंग कसं करायचं हे सगळं काही डिटेलमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ठीक आहे, तर वेळ न घालवता आपण व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला मी हे जे बॉबिन आहे हे बॉबिन काढून घेतलेलं आहे. ठीक आहे, आता मी हे जे सेटल आहे हे ओपन करून घेणार आहे. स्क्रू ड्रायव्हरचा वापर करायचा आहे आणि आपल्याला हे जे सेटल आहे हे अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. आता हा स्क्रू ड्रायव्हर तुम्हाला मशीनसोबत परच ज्यावेळेस तुम्ही मशीन परचेस करता अशा वेळेस दिला जातो आणि जरी दिला नसेल तर तुम्ही घरातला जो टेस्टर असतो ते तो सुद्धा यूज करू शकता. ठीक आहे, तर अशा प्रकारे जे स्क्रू आहे ते आपल्याला ओपन करून घ्यायचे आहेत. मशीन रिलेटेड तुमचे आणखीन काय प्रॉब्लेम्स असतील तर चा व्हिडिओ चॅनलवरती व्हिडिओ अपलोड आहेत, तुम्ही जाऊन चेकआउट करा आणि तुमचे जे काही प्रॉब्लेम आहेत ते नक्कीच सॉल्व्ह होतील याची मी शंभर टक्के गॅरंटी देते. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकता हे जे शटल आहे हे मी ओपन केलेलं आहे. ठीक आहे, तर बघू शकता किती धूळ म्हणजेच गंज लागलेला आहे. आता पावसाळ्याचे दिवस आहेत ना, त्यामुळे गंज लागलेला आहे, तर तुम्ही बघू शकता हातावरती. आणि त्याचबरोबर दोरा सुद्धा अडकलेला आहे बॉबिन सॉरी सेटलमध्ये. तर आता मग म्हणूनच मला हे सेटल खोलण्याची गरज आहे आणि याला साफ करा सॉरी साफ करून मग बसवणे सुद्धा मला खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर आता सुरुवातीला हे जे सेटल आहे हे ओपन करून मी तुम्हाला दाखवणारच आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. जे नवीन आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे. जे जुने आहेत त्यांना एकदा दोनदा अनुभव आला असेल, त्यांनी सेटल खोलला असेल किंवा जरी नसेल खोललं तरीसुद्धा त्यांनीसुद्धा हा व्हिडिओ पहा. कारण बरेच जण काय करतात माहिती आहे, जर असे काही प्रॉब्लेम्स क्रिएट झाले तर शिलाई मशीनच्या दुकानात शिलाई मशीनच्या मिस्त्रींना दाखवतात. ठीक आहे, आणि त्यांच्याकडून रिपेअर करून मशीन घेतात. बघू शकता इथे किती दोरा धूळ किती अडकलेले आहे, गंज अडकलेला आहे, तर तुम्ही बोटावरती पाहू शकताय. ठीक आहे, तर अशा प्रकारे आपल्याला हा जो दोरा दोरा आहे इथं निघलेला आहे, इतका दोरा सेटलमध्ये अडकलेला होता. ठीक आहे, तर आता मी हे जे आहे हे पूर्णपणे ओपन करून घेतलेलं आहे. ठीक आहे, साफ करण्यासाठी आपल्याला एक असा नवीन ब्रश वापरायचा, जरी तुमच्याकडे जुना असला तरी चालतो, नसेल तर शिलाई मशीनसाठी एक मेन जो आहे म्हणजे ब्रश आणून ठेवायचा, जेणेकरून आपली जी शिलाई मशीन आहे ती छान वर्क पण करेल आणि व्यवस्थित साफसुद्धा होऊन जाईल. जर थोडीशी जरी धूळ इथं तुम्ही बघू शकता, इथं थोडीशी जरी धूळ अडकली ना तरी सुद्धा तुमची मशीन जी आहे ती प्रॉब्लेम क्रिएट करते. मग कापडाने काही इतकं काही व्यवस्थित साफ होत नाही. त्यासाठी तुम्हाला अशा प्रकारचा ब्रश घ्यायचा आहे जो स्मूथली असतो तो, आणि अशा प्रकारे साफ करून घ्यायचा आहे. ठीक आहे, तर हे साफ करून घेतलेलं आहे मी. ओके, आता या ज्या राहिलेल्या पट्ट्या आहेत ह्या पट्ट्या सुद्धा आपल्याला अशा प्रकारे व्यवस्थित साफ करून घ्यायच्या आहेत. जो गंज वगैरे चढलेला आहे, जो काळपटपणा आलेला आहे तो आपल्याला अशा प्रकारे साफ करायचा आहे. ठीक आहे, व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीनच आला असेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. ठीक आहे, आता ही जी ही जी खाच बसलेली असते ना, ह्या खाचेमुळे खूप प्रॉब्लेम क्रिएट होतात, त्यामुळे ह्या खाचेत सुद्धा आपल्याला ब्रश व्यवस्थित करून घ्यायचाच आहे. ठीक आहे, तर इथं बघू शकता हे सगळं काय व्यवस्थित मी साफ करून घेतलेले आहे. त्यानंतर ही जी प्लेट आहे ही सुद्धा आपल्याला अशा प्रकारे सर्कलची ती पण साफ करून घ्यायची आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. ओके, तर फायनली सगळं काही मी साफ करून घेतलेलं आहे. आता हे कसं बसवायचं ते सांगते. तर सुरुवातीला आपल्याला हे जे आपण शेटल असतं हे अशा प्रकारे बसवतो, बरोबर, अशा प्रकारे आपण बसवतो. तर काय करायचं, अशा प्रकारे बसवतो म्हटल्यावर असं पकडायचं आणि हे जे आहे ना हे आपल्याला अशा प्रकारे बसवायचं आहे. लक्षात असू दे तुमच्या, बरेच जण कसे बसवतात ते मी तुम्हाला सांगतेच पुढे. अशा प्रकारे बसवायचं आहे, जेणेकरून आपण असं बसवल्यानंतर ही जी स्टीलची नळी आहे ही समोरल्या बाजूला आली पाहिजे. आणि बसवल्यानंतर आपल्याला हे जे आहे ना अशा व्यवस्थित फिरवून पाहायचं, स्मूथली फिरतंय की नाही. जर अडकत असेल तर परत एकदा ब्रशचा वापर करून साफ करून घ्यायचं, कारण जर धूळ वगैरे अडकले असेल, तेलाने चिकटून बसलेली असेल तर मग मात्र ते फिरत नाही. ठीक आहे, तर परत एकदा बस साफ करून बघू शकता आता किती मस्त फिरत आहे. ठीक आहे, तर असं बसवून घ्यायचं, म्हणजे साफ करून व्यवस्थित.
तर आता आपण बसवून घेणार आहोत ही क्लिप. आता ही क्लिप बसवत असताना बरेच जण चूक करतात, ती उलटी बसवतात. आता कसं बसवतात अहो का, अशा प्रकारे उलटी बसवतात. असं सुरुवातीला आपण ऑइल करून घेऊया, ऑइलिंग करूया आणि त्यानंतर मगच बसवूया. मी विसरले होते ऑइल करायला. तर अशा प्रकारे आपल्याला ज्या क्लिप आहेत त्याच्यातून ऑइलिंग करायचं आहे. ठीक आहे, दोन दोन थेंब तेल सोडायचं, मशीनचंच यूज करायचं, दुसरं कोणतंही यूज करायचं नाही. बघू शकता किती छान आतली जी ही आहे ती फिरत आहे. तर ही जी क्लिप आहे ती तुम्हाला अशी बसवायची आहे. अगोदर बसवलेली क्लिपची पद्धत तुम्ही बघितली असाल, ती पूर्णपणे चुकलेली असते. ज्यावेळेस तुम्ही ती मशीनला अटॅच करायला जाताना त्यावेळेस ती म्हणजे शेटल जे आहे ते अजिबात बसणार नाही. ठीक आहे, त्यामुळे अशी क्लिप बसवायची आहे. आणि त्यानंतर दुसरी जी ही तारेची क्लिप आहे ती तुम्हाला अशा प्रकारे अटॅच करायची आहे. दोन जे स्टीलचे छोटे छोटेसे जे दोन सर्कल्स आहेत ना त्यांच्या आतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा स्क्रू आपल्याला लावायचा आहे. बरेच जण काय करतात, चूक करतात, ते जे दुसरे स्क्रू बाहेरचे असतात ते लावतात. तर हा जो मोठा स्क्रू आहे ना हा आपल्याला इथे यूज करायचा आहे. आणि थोडीशी जरी मिस्टेक झाली तर तुमची जी मशीनची सेटिंग आहे ती चुकते आणि त्यामुळे तुम्हाला मशीनच्या मेकॅनिककडे नेण्याची गरज भासू शकते.
आणि बरेच जण नेतात सुद्धा, परंतु मला वा-, काही वाटत नाही, मला काही गरज वा-, वाटत नाही की मशीन क शिलाई मशीनच्या सरक सॉरी शिलाई मशीनच्या मेकॅनिककडे नेल्यानंतरच मशीन रिपेअर होते असं काही नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ काळजीपूर्वक पाहिलात किंवा यूट्यूबवर ते बरेचसेच व्हिडिओ आहेत ते जरी पाहिलात ना तरीसुद्धा तुमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात. मेकॅनिककडे न्यायची अजिबात गरज नाही. थोडीशी केसा इतकी चूक असते, केसा इतकी सेटिंग जी आहे ती बदललेली असते, मात्र ते बरेचसाच पैसा करतात. तर बघू शकताय हा जो अर्धा भाग आहे हा अर्धा भाग शेटलचा आणि मशीनचा जो अर्धा भाग आहे तो अर्धा भाग, असे दोन्ही भाग मिळून आपल्याला एक सर्कल करायचा असतो. तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता इथे सुई जी आहे ती खाली आलेली आहे. जर सुई खालती घेऊन तुम्ही शेटल बसवायला गेलात तर तुमचं शेटल जे आहे ते बसणार नाही, म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. बऱ्याच जण मिस्टेक करतात, त्यामुळे आता सुरुवातीला फील फिरवून आपण जी सुई आहे ती वरती घेऊया आणि त्यानंतर हा सेटलचा अर्धा भाग आणि शिलाई मशीनचा अर्धा भाग अशा प्रकारे अटॅच करून आपल्याला सर्कल बनवून घ्यायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आपल्याला स्क्रू बसवून घ्यायचे आहेत. तर आता सेटलचे कशी सेटिंग करायची, त्याचबरोबर ऑइलिंग कसं करायचं, साफ कसं करायची, कोणती काळजी घ्यायची, या डिटेलमध्ये तुम्हाला सगळी काही या रिलेटेड माहिती मी शेअर केलेली आहे. I hope तुम्हाला समजले असेल अशी मी आशा करते. जरी तुम्हाला समजलं नसेल, काय प्रॉब्लेम आले असतील तर मला कमेंट करून विचारा. ठीक आहे. आणि इथे सेटलचे जे दोन्ही स्क्रू आहेत ते मी फिट बसवून घेत आहे. तुम्हाला आणखीन कोणते कमेंट करून काय विचारायचं असेल तर मला बिनधास्त विचारा. कोणताही प्रॉब्लेम असू दे तुमचा, मी तो नक्की शेअर करण्याचा म्हणजे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करेन. ठीक आहे. तर हे जे स्क्रू आहे ते बसवून घेतलेले आहेत आणि फायनल शेटल जे आहे ते सेट झालेलं आहे. मी आता सुई आणि सेटलची सेटिंग परफेक्ट झालेली आहे की नाही ते तुम्हाला दाखवते. ठीक आहे. तर बघू शकता इथं मस्त आणि परफेक्ट अशी शिलाई मशीनची आणि सेटलची सेटिंग झालेली आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला भेटू नवीन एका व्हिडिओसोबत आणि तुमचे जर काही प्रॉब्लेम्स असतील तर मला कमेंट करून विचारा. चला बाय.